परब बोलतायत.
आमचं म्हणणं असं आहे, कमीत कमी 13 जागा तर राखा पहिल्या, नंतर मग उमेदवाराचं भवितव्य, त्याच्यानंतर निवडणूक, त्याच्यानंतर जिंकणं, त्याच्यानंतर राजीनामा, हा सिक्वेन्स आहे. आता पहिल्या टप्प्यातच गळपटलेत ते. आजही 13च्या 13 जागा राखण्याचं आव्हान त्यांच्यासमोर आहे. 13 जागा राखू शकतील की नाही या बाबतीत साशंक आहेत. आणि जर 13 जागा राखू शकले नाहीत तर मग काय करणार?
रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पण तीच परिस्थिती पाहायला मिळते. नारायण राणे यांनी प्रचाराचा शुभारंभ आहे तो उद्यापासून सुरू केलेला आहे. दुसरीकडे उदय सामंत असं म्हणतात की त्या जागेवर आमचाच दावा आहे, ती आधीपासून जागा शिवसेनेकडेच होती आणि ती जागा आमच्याकडेच राहील. एकमत होत नाहीये.
नाही, हे तर आम्हाला तुमच्या माध्यमातूनच कळतंय की एकमत होत नाहीये. लोकमत तर गमावूनच बसलेले आहेत, पण एकमत तर कमीत कमी होऊ देत. त्यामुळे माझं असं म्हणणं असं आहे की पहिलं त्यांना आपसात ठरवू देत की कोणी कुठल्या जागा लढायच्या. eknath shinde ज्या स्वाभिमानाने गेले, बाळासाहेबांचे विचार घेऊन गेले, बाळासाहेबांनी अशा जर बार्गेनिंगला लात मारली असती. ठाण्याच्या जागेसाठी यांना संघर्ष करावा लागतोय. जी ठाण्याची जागा anand dighe साहेबांनी प्रतिष्ठेने खेचून आणली होती, त्या जागेसाठी यांचा घामटा निघतोय. आता अशा परिस्थितीत कुठे गेला स्वाभिमान, कुठे गेला बाळासाहेबांचे विचार? जर तुम्हाला फरफटत नेते बीजेपी आणि तुम्ही फरफटत जाताय, तुम्ही आम्हाला काय म्हणून सल्ले देताय? त्यामुळे माझं स्पष्ट म्हणणं आहे की पहिले तुम्ही तुमच्या 13 जागा राखा, त्या जिंका. तुम्ही सगळ्या जिंकून आणाल अशी ताकद आहे तुमची, असं तुम्ही चित्र उभं केलंय. नाही आल्या निवडून तर तुम्ही राजीनामा देणार हे देखील सांगितलेलं आहे. आणि तुम्ही नेहमी महाराजांच्या पायाची शपथ घेऊन शब्द पूर्ण करण्यासाठी प्रसिद्ध आहात, तर महाराजांच्या पायाची शपथ घेऊन तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल याच्यातला एकही जर पडला तर. कारण तुमच्या ह्या शपथेला भुलून खासदार आणि आमदार तुमच्याकडे आलेत.
सर, सर्वेच्या नावाखाली जागा वाटपामध्ये फसवलं जात आहे भाजपकडून शिंदे गटाला आणि अजित पवार गटाला, असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलेलं आहे. कसं पाहता एकंदरीत महायुतीमध्ये?
नाही, मी कसं पाहणार आहे? मला जसं पाहायचं तसंच मी पाहतोय. त्यांनी बघायचंय कसं ते. त्यांना सर्वे ह्या सगळ्या गोष्टी शिवसेनेत नव्हत्या. शिवसेनेत शिवसैनिकाला उमेदवारी मिळायची. संजय शिरसाटला उमेदवारी कशी मिळाली? शिवसैनिक होता म्हणूनच मिळाली ना, का कुठल्या सर्वेवरनं मिळाली? आणि शिवसैनिक म्हणून त्याचा सन्मान केला गेला. साधा एक कार्यकर्ता होता तो, एवढ्या मोठ्या पदाला शिवसेनेमुळे गेला. तिथे कुठलाही सर्वे त्याचा बघितला नव्हता. आता कळेल त्यांना की ह्या शिवसेनेत आणि त्या शिवसेनेत काय फरक आहे तो.
काही खासदार आणि आमदार आहे.
या सर्वेमुळे विद्यमान खासदारांना डावललं जात आहे, त्यामुळे काही जागांवरती आता तिढा निर्माण झालाय.
मग याच्यामध्ये पक्षप्रमुखांची त्यांच्या हिंमतीचा आता कस लागणार आहे. ज्या जागा त्यांच्या होत्या त्या त्यांना जागा मिळाल्याच पाहिजेत. सर्वे जर निगेटिव्ह होता मग मागच्या वेळेला कसे निवडून आले?
मागच्या वेळेला त्यांचं म्हणणं होतं ना, मोदींच्या चेहऱ्यामुळे निवडून आले, मग ह्या वेळेला मोदींच्या चेहऱ्यामुळे निवडून यायची हिंमत का नाही त्यांच्यात?
परब साहेब, सुरेश नवले जे शिवसेनेचे माजी मंत्री राहिले ते म्हणतात की मित्रपक्षांना संपवणं हा भाजपचा पहिल्यापासूनचा उद्देश राहिलेला आहे आणि तेच आता एकनाथ शिंदेबरोबर करतायत, जे स्वतः सुरेश नवले एकनाथ शिंदेसोबत आहेत.
हे हळूहळू त्यांच्या सगळ्यांच्या लक्षात येणार आहे आणि जसं जसं लक्षात येईल तसं तसं एक एक बोलायला लागतील.
काही खासदार आमदार असे आहेत की ज्यांना आता पश्चाताप होतो आहे की भाजपकडनं म्हणजे आपलं राजकीय कारकीर्द संपवण्यात येते आहे आणि हेच खासदार आमदार आहे हे आपल्या संपर्कात देखील येण्याचा प्रयत्न करतात, मग यात तथ्य आहे का?
नाही, याच्या बाबतीत मी आता काहीच बोलू इच्छित नाही. पहिले त्यांना चांगले ते ज्या सुखाने, ज्या स्वाभिमानाने जे 50 खोके घेऊन गेलेले आहेत ते पहिले रिचू देत, स्वाभिमान त्यांचा कळू देत, बाळासाहेबांचा वारसा जो घेऊन गेलेले आहेत त्याची त्यांना पूर्ण आठवण होऊ देत. या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर याच्यावरती पक्षप्रमुख निर्णय घेतील काय करायचं.
या सर्वांसाठी मातोश्रीचे दरवाजे
मातोश्रीचे दरवाजे उघडे आहेत का या सर्वांसाठी?
दरवाजे उघडे ठेवतील का?